नमस्ते शेतकरी मित्रांनो, शेतकरी बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका नवीन शेतकऱ्याच्या नवीन बांधावर आलो आहे. या ठिकाणी काही ॲग्रिकल्चर कॉलेजचे विद्यार्थी पण आलेत आणि या प्लॉटचे मार्गदर्शन आहेत तुषारजी बोडके. तर त्यांना आपण या पोपई लागवडीचं लागवड आणि तंत्रज्ञान या सर्व विषयात आतापर्यंत त्यांनी काय स्टेटमेंट दिली ते विचारणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
सुरुवातीला आपण कुठलीही लागवड करताना रोपाचा विषय येतो, तर ही रोपं कुठून उपलब्ध केली, कशी केली, कुठल्या जातीचे आहेत?
ही पपईची 15 नंबर जातीची रोप आहेत आणि ही रोप आपण उपरीवरनं उपलब्ध केली, जाधव नर्सरी.
जाधव नर्सरी.
बर.
आणि ह्या पपई लागवडीसाठी पूर्वी तुम्ही शेताची चांगली मशागत करणे, 2 वेळा उभ्या आडवी नांगरट करणे, फन्नी करणे, रोटावेटर मारणे आणि आपण ही बेड पद्धतीवर लावलेली पपई आहे. 2 रोपातलं अंतर, 2 ओळीतलं अंतर 7 फूट, रोपातलं अंतर 5 फूट, 7 बाय 5 असं एकरी 1250 रोपांचं आपण प्लांटेशन केलं.
1250 रोपाचं प्लांटेशन केलं शेतकरी मित्रांनो. आणि बघून घ्या, ज्यावेळेस आपण या ठिकाणी रोप लागवड करतो त्यावेळेस काही ड्रेंचिंग याला द्यावं लागतात. तर या दरम्यान तुम्ही किती ड्रेंचिंग दिले त्या संदर्भात थोडी माहिती द्या.
याला आपण सुरुवातीला रोपं थोडीशी येताना छोटी आलती, त्यामुळं आपण 5 ड्रेंचिंग घेतल्या.
बर
सुरुवातीला ह्युमिक ॲसिड 19-19चं ड्रेंचिंग घेतलं. दुसऱ्यांदा बुरशीनाशक 22 टीन म्हणजे कार्बनडाझिम आणि थायमिथोक्झाम म्हणजे ॲक्ट्राचं ड्रेंचिंग घेतलं. तिसरं ड्रेंचिंग आपण ह्याला ॲमिनो ॲसिड आणि त्याच्याबरोबर फुलविक ॲसिड ह्याचं ड्रेंचिंग घेतलंय.
बर.
चौथं ड्रेंचिंग आपण ह्याला परत एकदा कीटकनाशक बुरशीनाशक घेण्याची वेळ आली का तर थोडंसं पाणी आपल्याकडून जास्त झालं, त्यामुळं आपण परत रोको म्हणजे थायोफिनेट मिथाईल आणि त्याच्याबरोबर आपण स्लेअर प्रो म्हणजे थायमिथोक्झाम 70% मधलं ह्याचं ड्रेंचिंग घेतलं.
बर बर. तर आता शेतकरी आहेत विशालजी क्षीरसागर, ही बाग तुमची आहे, पोपईची बाग आहे, तर पोपईची बाग लावावी असं तुम्हाला का वाटलं?
काय लावला दरवर्षी लावतो मी, दुसऱ्या तिसऱ्या वर्षी.
बरं, ठीक आहे. ह्याच्या अगोदर कधी अनुभव?
हो, घेतला.
बरं, आता ही पपईची लागवड करत असताना आतापर्यंत किती महिने झाले त्या बागाला?
ह्या 4 महिने पूर्ण झाले.
4 महिने पूर्ण झाले. बरं, ठीक आहे. आता सर तुम्हाला विचारतो, ज्यावेळेस आपण एखाद्या शेतकऱ्याला मार्गदर्शन करत असतोय, आता आपला व्हिडिओ पूर्ण हा महाराष्ट्रात आणि भारतात सगळीकडे जातोय, सर्व शेतकऱ्यांना, बरेच शेतकरी असे आहेत की यूट्यूबवर व्हिडिओ बघून आपल्या बागाचं नियोजन करतात. तर या शेतकऱ्यांसाठी या बागासाठी आज इतक्या दिवसाची बाग आहे, तर या सेटिंगच्या संदर्भातला विषय येतो. आता ही सेटिंग याची चालू झाली, तर या संदर्भात तुम्ही सेटिंगला काय औषधं वापरली प्रामुख्याने ते सांगा.
सेटिंगसाठी आपण वरनं प्रामुख्याने फॅन्टॅक प्लसचा एक स्प्रे घेतला आहे, त्याच्याबरोबर ॲमिनो ॲसिडचं पण त्याच्यात पण ॲमिनो ॲसिड आहे पण आपण सेपरेट पण घेतलेलं आहे आणि सिलिकॉनचा वापर केला आहे का तर थोडंसं थंडीचं ह्या वर्षी तापमान फारच 9 डिग्रीवर गेल्यामुळं थोडं ताण येत होतं झाडावर आणि आपण ह्याला खालून सेटिंगसाठी कॅल्शियम बोरान पण दिलेलं आहे, जे की ऑक्साईड फॉर्म 40.5% टर्बो कॅल्शियम दिलेलं आहे.
बरं.
बोरान आपलं नेहमीचं रेग्युलर बोरान दिलेलं आहे.
तर आता ज्यावेळेस आपण एखादी लागवड करतो, आता या शेतकऱ्यांनी यात झेंडूचे आंतरपीक या ठिकाणी घेतलेलं होतं, तर या आंतरपिकाचा पपईवर व्हायरस येण्याचा किंवा काय परिणाम झाला का, होऊ शकतो का?
आंतरपिकाचा झेंडू सारख्याचा फायदा होतो. झेंडू एकतर मुख्यतः आपण लावताना पिवळ्या कलरचा लावलेला, तो जो कीटकांना आकर्षित करतो. दुसरं झेंडू जमिनीतला निमॅटोड सक करतो, जो की पपईला जास्त प्रमाणात निमॅटोड नसतो, पण त्यात तरी सुद्धा त्याचा झेंडूच्या निमॅटोड सकिंगचा आपल्याला फायदा होतो. आंतरपीक असल्यामुळं आपल्या फवारण्यांचं वाढते. फवारण्या म्हणजे आपण वेळोवेळी घेतो.
बर.
जे की आपलं सेपरेट पीक असेल तर थोडंसं माणूस टाळाटाळ करतो, तर आंतरपिकामुळे थोड्या फवारण्या दाट स्वरूपात होते, त्यामुळे त्याच्या असणारे आपले टॉनिक, सोडायचे खतं ह्याचं प्रमाण वाढतं आणि त्याचा फायदा आपल्या मुख्य पिकाला पण होतोय.
तर बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादी लागवड करत असतो दीर्घकालीन एक वार्षिक पीक, त्यावेळेस आंतरपीक त्या ह्याच्यात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे त्या पीक मूळ पिकात. तर तुम्ही या शेतकऱ्याला त्यावेळेस सल्ला दिला आणि हे झेंडूचं पण पैसे करून दिलं, तर सर्वसाधारण झेंडूच्या प्लॉटचं पैसे किती झालं तुम्ही सांगा जरा.
2 लाख रुपये झाले.
2 लाख रुपये झाले. त्या झेंडू या पिकाला वेगळा काय खर्च झाला का?
नाही का, हीच फवारणी.
म्हणजे पोपईला जी फवारणी होती त्याच्यातच ह्या सर्व गोष्टी झाल्या. तर सर्वसाधारण आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना प्रामुख्याने पोपई या रोगावर वेगवेगळे व्हायरस, वेगवेगळे रोग असतात. आतापर्यंत तुम्हाला या प्लॉटवर तुम्ही मार्गदर्शन करताय, तर रोग प्रामुख्यानं कुठला आलता का आणि त्याच्यासाठी काय तुम्ही फवारणी केली?
नाही नाही, ह्याच्यावर मुळात पपईला व्हायरस येण्याचं कारण ह्याची जर मुळी नाही ना स्ट्रॉंग चालली तर पपईला व्हायरस फास्ट अटॅक करतो. आम्ही मुळीवर काम केलंय आणि असणारं व्हायरस पसरू नये म्हणून कीटकनाशकांवर चांगलं काम केलंय. तुम्ही आता ह्या 4 महिन्याचा प्लॉट आहे, सेटिंग पिरियडमध्ये एकदम उत्कृष्ट प्लॉट आहे. ह्याला आता सध्याला काही नाही आहे. आता एक 10-20 झाडं सापडतील आपल्याला कडेच्या बाजूने, जिथे की आपला पाण्याचा टी आहे अशा ठिकाणी पाणी जास्त प्रमाणात झालंय, जिथं की सगळं ब्लॉक झालेत मुळे तेवढंच सोडलं तर बाकी सगळा प्लॉट एकदम उत्तम स्थितीत आहे.
बरं बरं. पाणी जास्त त्या ठिकाणी झालं. हां, बरं बरं. आता ज्यावेळी आपण अशा फळबाग असतात, ह्या स्वतः अन्न तयार करणारी पोपई म्हणून एक वनस्पतीच आहे थोडक्यात, आणि याचं सोटमुळ असतंय, तर याचा बऱ्यापैकी स्वतःवर अवलंबून आहे परफेक्ट, असं इतर जादा खत या पिकास काय लागत नाही. तर तुम्ही मार्गदर्शन करत असताना याला पाण्याचे नियोजन शेतकऱ्याला अत्यंत महत्त्वाचं माहिती देणं अत्यंत आवश्यक असतं. पाण्याचे नियोजन आता सध्या शेड्यूल आतापर्यंत कसं आहे?
पाण्याचं नियोजन ह्यावेळेस थंडी जास्त असल्यामुळे थोडंसं आम्ही पाणी वापसा कंडिशन बघून एकदम कमी प्रमाणात दिलंय. पाण्याचं प्रमाण जास्त झालं की व्हायरसचा अटॅक थोडासा वाढतोय पपईमध्ये. आणि दुसरं गोष्ट, पपईला मुख्य अन्न घटकापेक्षा दुय्यम अन्न घटकांची फार आवश्यकता असते. आपलं जर 15 दिवसाला मायक्रोन्युट्रिएंट आणि चांगल्या क्वालिटीचं ह्युमिक ॲसिड आपण आलटून पालटून मायक्रोरायझा ह्युमिक ॲसिड असं आपण ह्याला दर 15 दिवसाला ट्रीटमेंट चालूच आहे.
आता याची सेटिंग एकदम उत्कृष्ट झाली. आता सध्या ह्या पोपईला किती फळं अपेक्षा आहे शेतकऱ्याला, त्याचं उत्पादन पुढे जाऊन
शेतकऱ्याची अपेक्षा 40 फळ पर प्लांट आहे आणि त्यांनी आम्हाला तशी अपेक्षा सांगितली, आम्ही त्याच्या पुढं जाऊ. पर प्लांट त्यांचं म्हणणं आहे की 1-1.5 किलोनी जरी पपई चालली तरी 50 किलो माल निघावा आणि 1250 रोपातनं 250 रोपांची जरी आपली घट झाली तर हा म्हणजे आपला शेतकऱ्यांचा हिशोब आहे.
बर बर.
तर 1000 रोपामागं 40 टन माल निघावा असं शेतकऱ्याची अपेक्षा आहे, पण आम्ही नक्कीच 60 टनाच्या पुढे जाऊ.
म्हणजे अर्थात शेतकऱ्याच्या अपेक्षेपेक्षा प्लसमध्ये तुम्ही आव्हान स्वीकारताय.
तर बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण प्लॉटला मार्गदर्शक आपण ज्यावेळेस एखाद्याचा सल्ला घेतो, अनुभवी तज्ज्ञाचा सल्ला घेतो, त्यावेळेस अशा प्रकारचे आपल्याला फायदे होतात. तर तुम्हाला एक प्रश्न असा पुढे जाऊन विचारतो तुषारजी, बरेच शेतकरी आपल्या महाराष्ट्रात असे आहेत की सल्ला घ्यायचा नाही, आपल्या शेजाऱ्याचं कोणाचं तरी मार्गदर्शन किंवा आपल्या मनाने काय गोष्टी करायच्या, त्यावेळेस शेतकऱ्यांची भरपूर मोठ्या प्रमाणात हानी होती. या संदर्भात तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगायचं आहे?
मार्गदर्शक नसलेल्याचा तोटा काय असतो की पाहुण्या रावळ्यांनी ते पीक एका वेगळ्या हंगामात केलेलं असतं आणि आपण हे वेगळ्या हंगामात केलेलं असतं त्या शेतकऱ्यांनी. मग त्या हंगामातले औषधं ह्या हंगामात, त्यांनी उन्हाळ्यात केलेलं असतं, हे थंडीत असतं, ह्याचे डिफरन्स येतात. आणि दरवर्षी किडींचा प्रादुर्भाव वेगळा असतो. आता गेल्या वर्षी तुम्हाला ह्या दिवसात थोडा आळी जास्त असेल तर तीच ह्या वर्षी असेल असं नाही ना.
हां हां हां
मग त्यांनी त्या दिवसात ते औषध मारलेलं असतं म्हणून आपण त्या दिवसात ते मारणं योग्य नसतं.
हा, अर्थात ज्या त्या भागात जे ते रोग वेगळे आहेत आणि त्या कंडिशनमध्ये येऊन गेले.
आणि तुमच्या प्लॉटला जे म्हणजे थोडक्यात तुम्हाला ताप आलाय तर तापाचंच औषध दिलं पाहिजे, त्यासाठी सर्दी खोकल्याचं औषध द्यायची गरजच नाहीये.
बरं बरं.
मग शेतकऱ्याचं काय होतंय, त्यामुळं औषध तेच त्या पाहुण्यांनी पण ॲमिनो ॲसिड सुचवायचं, ते वेगळ्या कंपनीचं असतं, माझ्याकडे उपलब्ध असणारं वेगळं असतं, दोन्ही पण ॲमिनो ॲसिडच जातं, बिनकामी शेतकऱ्याचा खर्च वाढतो. आणि मग आपसुकच ज्यावेळेस तुमचा खर्च वाढतो त्यावेळेस तुमचं उत्पन्न घटलेलं असतं.
तर बघा शेतकरी मित्रांनो, मार्गदर्शक आपल्या प्लॉटला असणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते अनुभव असतात असणे आवश्यक आहे. तर शेतकरी आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर मार्गदर्शन या परिसरात घेत आहे. जवळजवळ तुम्ही 1000 शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता या परिसरात, पिंपरी या पंचकृषीत, नरसिंहपूर त्या ठिकाणी येतं, प्रामुख्यानं टणूगाव येतं, गिरवी येतं आणि त्याच्या पुढं गणेशवाडी इत्यादी गावातले आपल्याकडे कस्टमर शेतकरी म्हणून येतात. शेतकरी हा भोळा माणूस असतोय, साधा माणूस असतोय. ज्यावेळेस शेतकऱ्याला आपण मार्गदर्शन करतो तर शेतकऱ्याला बरेच दुकानदार काय करतात की वेगवेगळे औषधं हे घेऊन जा, ते घेऊन जा, त्याच्या गळ्यात घालतात. तुम्ही आता मागा विषय घेतला की आपण प्रामुख्यानं जो रोग झाला आहे तेच त्याला ट्रीटमेंट दिलं पाहिजे. तर या शेतकऱ्याच्या हिताच्या संदर्भात आपण काय काळजी घेता?
शेतकऱ्याच्या हितासंदर्भात चांगल्या ब्रँडेड कंपन्यांची औषधं शेतकऱ्यांनी पण घेतली पाहिजे. दोन गोष्टी आहेत, शेतकऱ्यांनी पण रोखीमध्ये दुकानदाराशी व्यवहार जितके करता येईल तेवढे केले पाहिजेत, कारण ते पण त्याच्या काय घरी पिकत नसतं. आणि ज्यावेळेस मग कुठेतरी सारखंच उधारी वाढत जाते हे कारणास्तव मग काही दुकानदार मग त्या चांगल्या गोष्टीला फाटा देतात आणि मग ते त्यात त्यांची पण तेवढी चूक नसते आणि मग शेतकऱ्याची पण त्यात थोडंसं अडचण असते.
बरं बरं.
ह्या दोन्ही गोष्टीत दोघांनी मध्य साधला पाहिजे. त्यांनी पण वेळेवर सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि दुकानदारांनी पण चांगल्या प्रतीची औषध दिली पाहिजेत आणि त्यातून शेतकऱ्याचा पण विकास आहे आणि दुकानदाराचा पण विकास आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या अपेक्षेपेक्षा हा प्लॉट ज्यादा उत्पादन काढतो असं प्लॉटमध्ये येऊन मार्गदर्शन यांनी केलं. या संदर्भात विशालजी क्षीरसागर आपले शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत, तुम्हाला या संदर्भात काय बोलायचं आहे?
नाही, त्यांना आपण 40 किलोनं झाड धरायला सांगितलं होतं, पण 60 किलो निघाला असं वाटतंय.
बर
आता गेल्या वेळेस आपला प्लॉट होता, 6 महिन्यांनी सेटिंग चालू झाली, त्याला काय कोण हे नव्हतं मार्गदर्शक.
बर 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 बर.
आता 4 महिन्यात प्लॉट आहे, 10-12 10-12 फळाची सेटिंग आताच झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हायरस नाही.
हा व्हायरस नाही हा महत्त्वाचा मुद्दा येतो. तर सरांनी आपल्याला उत्कृष्ट माहिती दिली. आता या ठिकाणी कृषी महाविद्यालयाचे काही विद्यार्थी आहेत, तर तुम्ही जरा नाव सांगा बघू.
माझं नाव ओमकार तानाजी नाईकनवरे.
इकडे कशाला आलता या प्लॉटमध्ये, काय नक्की येण्याचं कारण काय?
इन्फॉर्मेशन घ्यावं म्हणलं.
बरं, कसा वाटला प्लॉट एकंदरीत, तुम्हाला काय वाटतंय? आता कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी आहात आपण.
एक नंबर, एक नंबर. हां, एक नंबर प्लॉट आहे.
बरं बरं. तर हे एक दुसरे विद्यार्थी आहेत, तुम्ही या ठिकाणी आला, इथं प्रामुख्याने तुम्हाला काय जाणवलं या प्लॉटमध्ये आल्यानंतर?
नाही, प्लॉट खरंच एक नंबर आलेला आहे. नावं ठेवायला कुठे जागा नाही आणि कमीत कमी खर्चात सरांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर प्रमाणात प्रगती झालेली दिसते आणि प्लॉटला नावं ठेवायला कुठे काय अडचण नाही.
हा, तर तू जरा पुढे बघू, तू जरा नाव सांग.
अक्षय सरगर.
अक्षय सरगर, आता शिक्षण कृषी महाविद्यालयात घेताय आणि शेतकऱ्यांच्या आता तुमचा शाळेचा कॅम्प आहे कॉलेजचा, शेतकऱ्यांना गाठीबिटी घेताय, या प्लॉटमध्ये तुम्ही आला, या ठिकाणी प्रकर्षानं सरांनी माहिती जी दिली ती तुला समजली का?
रावेर.
काय नक्की काय नक्की काय म्हणायचं सरांनी माहिती दिल्याबद्दल तुला?
समजली सरांचे मार्गदर्शन हे योग्यच आहे आणि अतिशय महत्त्वाचा शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आहे. कमीत कमी खर्चात सर आहे ना जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी मार्गदर्शन करते.
तर हा एक विद्यार्थी आहे, बघूया जरा पुढे या, इकडे इकडे या जरा, तुम्ही नाव सांगा जरा.
देशमुख मधुर संभाजी.
व देशमुख सर, तुमचं गाव सांगा.
मी सातारचा आहे.
सातारचे आहे. कुठल्या साईडचं शिक्षण आपण घेताय?
BSc agri fourth इयरला आहे.
बरं बरं. पुढे भविष्यात जाऊन काय करायचा विचार आहे?
MPSC करणार आहे, अधिकारी बनायचं.
MPSC. बरं बरं, ठीक आहे. म्हणजे MPSC व्हायचं या विद्यार्थ्याला. दुसराही विद्यार्थी आहे, या जरा पुढे या तुम्ही इकडे. नाव सांगा जरा.
अभिजित देवकर.
बरं बरं, ठीक आहे. घरी शेती वगैरे आहे का?
हो, आहे ना.
काय शेतीत पीक आहे?
पेरू.
बरं बरं, ठीक आहे. आता या ठिकाणी गिरवी गावामध्ये आलाय, या ठिकाणी तुमची विजिट आहे, कॉलेजचा कॅम्प आहे, रायवेर कॅम्प.
हो. हो, रावी.
तर या प्लॉटवर येऊन काय वाटलं?
तर ह्या प्लॉटवर येऊन आम्हाला असं वाटलं की शेतकऱ्या पण मार्गदर्शन भेटलं तर चांगलं नियोजन आणि चांगल्या नियोजनाने उत्कृष्ट उत्पादन काढू शकतो आणि शेतकरी कुणापेक्षा कमी नाही.
तर बघूया, हा दुसरा एक विद्यार्थी आहे, या जरा समोर या. दाढी वगैरे आहे सर्व, इतिहासाची आवड दिसते आपल्याला भरपूर. हां, तर इतिहासाविषयी दोन शब्द बोलता येतील तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी? बरं ठीक आहे, असू द्या, काय हरकत नाही. बोलायचं का तुम्हाला इतिहासावर?
नाही.
हां, बरं ठीक आहे. नाव सांगा तुमचं.
माझं नाव पृथ्वीराज भोसले.
बरं, पुढे भविष्यात जाऊन काय करायचं?
जमलं तर शेतीच करायची नियोजन, ही सरांसारखं मार्गदर्शन भेटलं तर शेतीच करत.
तर बघा शेतकरी मित्रांनो, एक कॉलेजचे विद्यार्थी होते या ठिकाणी, आपण यांचंही काय थोडंसं मनोगत घेतलं आणि बोडके सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा प्लॉट अटेंड केलेला आहे. आपल्या प्लॉटला मार्गदर्शन नेहमी घ्यावं असं मी विनंती वारंवार करतोय.
थोडं थोडं दाखवू द्या की ते.
तर बघा, हा प्लॉट बघू शकता आपण या ठिकाणी.
झाडं दाखवा खाली. तिकडची बाजू दाखवा.
बघा आता हे सेटिंग आहे.
तिथं सेटिंग दाखव थोडं.
हा, सेटिंगची झाडं आपल्याला दाखवतो. तर बघू शकता आपण आता या ठिकाणी,
इकडे इकडे इकडे, डावीकड डावीकड.
झाड दाखवा साहेब. हो, डाव्या हातात, डाव्या हातात, डाव्या हातात झाड दाखवा साहेब.
हा
हो साहेब,
या ठिकाणी बघू शकता आपण. बघा आता इथं सेटिंगची झाडं बघा जरा कॅमेरामॅन इकडं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, सर्वसाधारण 21 22 आणि अजून वरती फुलं चालू आहेत.
या पुढल्या झाडात
तर असा अतिशय चांगल्या पद्धतीने हा प्लॉट आलेला आहे. आज आपण व्हिडिओत आपल्याला एवढीच माहिती देत आहोत. नमस्कार.
करा.